नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर ऑलवर क्लिक करा, म्हणजे आपले जे पण काही व्हिडिओ येतील ते नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, टायटल आणि थंबनेल बघून विषय तुम्हाला समजलाच असेल तर जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गेल्या चार पाच दिवसापासून सर्जाची बिनजोड होणार आहे, सर्जाची बिनजोड होणार आहे, पण ती कोणासोबत होणार आहे, कशी होणार आहे ते रणजित सरांनी आतापर्यंत सांगितलं नव्हतं. ते एका व्हिडिओमध्ये बोलले होते की मथुर आणि वजीर विरुद्ध बकासूर आणि सर्जा होणार आहे, पण त्यांनीच नंतर त्यांच्याच व्हिडिओमध्ये मथुर वर्सेस सर्जा न होता ती कशी होईल हे अद्याप फिक्स नाही असं सांगितलं होतं. आणि जी बकासूरसोबत जी होणार होती ती पुसेगावच्या मैदानापर्यंत तरी कॅन्सल आहे असं सांगितलं होतं. पण मित्रांनो, मागच्या दोन तीन दिवसापासून एक पोस्टर व्हायरल होतोय जो म सर्जा वर्सेस मुंबईचा बैल आहे लक्षा त्याच्या विरुद्ध होणार आहे. तर ती शर्यत ही एक बैल लपवून करण्यात येणार आहे. म्हणजे आता सर्जाबरोबर कोण आहे किंवा त्या अपोजिटला लक्षाबरोबर कोण आहे हे गुपित आहे, हे कोणालाही माहीत नाही, हे अजून उघड केलेलं नाही. ते त्या दिवशी शर्यतीलाच आपल्याला कळेल की नक्की कोण आहे. सर्जा बरोबर बकासूर आहे. बकासूर तर आता मित्रांनो नसणार आहे, कारण बकासूर थोडंसं बकासूरला काल सासवडच्या मैदानात जखमी झालेला आहे, त्यामुळं बकासूर आणखीन चार पाच दिवस तरी कोणत्या मैदानात आपल्याला दिसणार नाही, कारण त्याला सध्या डॉक्टरांनी आरामाची गरज आहे असं सांगितलेलं आहे. बकासूर चांगला आहे, रिकव्हरी त्याची चांगली आहे, तो लंगडत नाही आहे काय नाही आहे, पण बकासूर नसणार आहे मित्रांनो. तर सर्जाबरोबर कोण असेल हा प्रश्न सम सर्वांना पडला आहे. पण त्याआधी आपण त्या पोस्टरबद्दल थोडक्यात बघूया. तो पोस्टर काय आहे, नक्की सर्जा कोणाच्या नावे पळणार आहे आणि तो बैल आहे तो कोणाचा आहे. साई सचिन शेठ घरत, रणजित शेठ निंबाळकर, विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा ट्रिपल हिंद केसरी सर्जा वर्सेस आई गावदेवी प्रसन्न दीपेश जालिंदर पाटील दावडे यांचा पब्लिकचा बादशाह लक्षा वन नाईन डबल झिरो. ही शर्यत मित्रांनो अतिशय मैत्रीपूर्ण शर्यत होणार आहे आणि ही शर्यत एकतीस डिसेंबरला रविवारी शेलू या फाटीला पार पडणार आहे. मित्रांनो, अत्यंत मैत्रीपूर्ण आणि रणजित सरांनी पहिल्यांदाच त्यांनी सांगितलं आहे की आपण ज्या पण काही शर्यती करू त्या संपूर्ण मैत्रीपूर्ण आणि शर्यत संपल्यानंतर आपण एका ताटात जेवू अशा स्वरूपात शर्यती होणार आहेत. मग त्या राहुलभाईंविरुद्ध असतील किंवा मग हे लक्षाविरुद्ध असेल, ह्या शर्यत सगळ्या मैत्रीपूर्ण असतील. तर मित्रांनो, आता सर्जाबरोबर कोण पळेल, तर सर्जा बरोबर मला वाटतंय की पळेल मथुर पळेल. रणवीर राहुलभाई पाटील आळिवली कल्याणकरांचा मथुर, जो की वेगाचा बेताज बादशाह आणि पब्लिकचा किंग आहे. तो गेल्या चार वर्षापासून मुंबई गाजवतोय आणि छकडी शर्यतीत घाटाखाली तर त्यानं दराराच केला आहे. पहिल्यांदा पेडगाव हिंद केसरीमध्ये हिंद केसरी झाला, त्यानंतर भारत केसरी झाला, त्यानंतर मध्ये पार पडलेलं सर्जासोबत माळशिरसमध्ये ज्या प्रकारे गाडी पळाली, तिन्ही फेरे सुट्टे काढले आणि ज्या प्रकारे गुलाल घेतला, हिंद केसरी झाली जोडी, त्यावरून ती गाडी एवढ्या स्पीडमध्ये पळते की त्यावरून नक्कीच आता पुसेगावच्या मैदानाला सुद्धा हीच गाडी पळणार आहे. तर एकतीस तारखेला शर्यतीला सुद्धा ही गाडी पळण्याची शक्यता आहे मित्रांनो. आणि समोर लक्षासोबत कोण असेल तर लक्षासोबत असू शकतो मेहबूब. मी म्हणचाल मेहबूब मेहबूब कसा पळेल, कारण मथुर विरुद्ध मेहबूब तर पळत नाही. तर मित्रांनो मेहबूब तो नाही, दुसरा एक मुंबईचा मेहबूब म्हणून बैल आहे, तो की आहे कुमार प्रथमेश वैभव शेठ मुठे आगराळी कुलगाव बदलापूर रिद्धी सिद्धी मोरगाव यांचा लाडका ओव्हरटेकचा बादशाह मेहबूब. हा मित्रांनो आतनं वेगाचा बेताज बादशाह, ओव्हरटेक किंग म्हणून मुंबईमध्ये फेमस आहे मित्रांनो. आणि तो लक्षाबरोबर त्याने अनेक बिनजोड केलेत आणि लक्षाबरोबर ह्या जोडीनं खूप म मुंबई गाजवल्या, त्यामुळे ही जोडी पळण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर तुम्हाला आणखीन कोणती वाटते की सर्जा आणि सर्जा वर्सेस लक्षाची बिनजोड कशी होईल, त्यांचा कोणता पैरा असेल, हे तर आपल्या अंदाजित पैरे असू शकतात, जे की चर्चा चालू आहेत ह्या असू शकतात, त्यावरून आहे. तर तुम्हाला आणखीन काही माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.